परिस्थिती जेवढी बिकट, मराठा तेवढाच तिखट. मी बोलतेय सरसेनापती हंबीरराव या चित्रपटाच्या ट्रेलर विषयी. नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही पाहताय letsupp marathi. Sarsenapati Hambirrao या चित्रपटाचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित झालाय आणि सगळीकडे त्याची चर्चा आहे, कारण हा ट्रेलर लक्ष वेधून घेतोय. एकापेक्षा एक असे जबरदस्त डायलॉग या ट्रेलरमध्ये पाहायला मिळत आहेत. तर प्रवीण विठ्ठल तरडे यांचं लेखन आणि दिग्दर्शन या चित्रपटाला लाभलंय. याशिवाय ते स्वतः सरसेनापती हंबीरराव यांची भूमिका साकारतायत. म्हणजे Pravin Tarde यांच्या आवाजातील जे संवाद आहेत ते अक्षरशः अंगावर रोमांच उभे करणार आहेत. तर दुसरीकडे छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत दिसतोय अभिनेता गश्मीर महाजनी. जे गश्मीरचे संवाद असतील, त्याचे देखील ऍक्शन सीन्स असेल, ते लक्ष वेधून घेणारे आहेत. याशिवाय तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत देखील झळकणार आहे. महाराष्ट्राचा महासिनेमा असं म्हणत हा ट्रेलर प्रदर्शित करण्यात आलाय आणि मग त्यातील दृश्य असतील, संवाद असतील, याला संगीताची देखील उत्तम जोड पाहायला मिळते. त्याचं एडिटिंग देखील खूप छान पद्धतीने करण्यात आलंय. आकर्षक मांडणी आहे आणि त्यामुळे नजरा खिळवून ठेवणारा असा हा ट्रेलर आहे. येत्या 27 मे रोजी हा चित्रपट प्रदर्शित होतोय. मात्र या प्रदर्शनाआधीच या ट्रेलरने सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. letsupp मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला Instagram, Facebook आणि ट्विटरवर देखील फॉलो करायला विसरू नका.